उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळा येथे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे जिल्हाध्यक्ष काका साठे यांनी मेळावा आयोजित केला होता या मेळाव्याला ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे कार्याध्यक्ष नंदकुमार पवार जयदीप साठे प्रल्हाद काशीद यांच्यासह कार्यकर्ते महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या मागील दोन दिवसात भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी सुशील कुमार शिंदे यांच्यावर टीका करण्यास सुरुवात केली आहे त्या मुद्द्याला धरून प्रणिती शिंदे यांनी भाषणात भाजपवर हल्लाबोल केला त्या म्हणाल्या आज या ठिकाणी प्रचंड महिला उपस्थित आहेत कारण हा काँग्रेस राष्ट्रवादीचा मेळावा आहे इकडे त्यांना सुरक्षित वाटते देशातील राजमाता जिजाऊ माता सावित्री माता रमाई यांनी दिलेले जे संस्कार आहेत तेच संस्कार काँग्रेस राष्ट्रवादीने पुढे नेले आहेत आणि मी आमदार म्हणून उभी आहे आज मी आणि सुप्रियाताई लढत आहोत भिडत आहोत या संविधान विरोधी राक्षसी शक्तीच्या विरोधात आणि आमचे दोघींचे वडील वणवण फिरत आहेत पक्षासाठी फिरत आहेत माझ्या वडिलांवर का टीका करता माझ्यावर टीका कराना तुमच्या विरोधात मी उमेदवार आहे मला भेडा ना पराभव समोर दिसू लागल्याने पायाखालची वाळू सरकली आहे एवढा संघर्ष माझ्या वडिलांनी केला त्यांना बोलताना काहीच वाटत नाही त्या पुढे म्हणाल्या हे आपल्या खोट्या गरिबीचा दाखला देत म्हणत फिरतात अब राजा का बेटा राजा नाही बनेगा जो काबिल हे वही बनेगा मग सोलापुरात केलेल्या लोकहिताच्या कामाबद्दल बोला आणि लोकांना ठरवू द्या कोण काबिल आहे ते प्रारंभी प्रास्ताविक जयदीप साठे यांनी केले यानंतर ज्या माणसानी संघर्ष केला तुमची बाबती संघर्ष पाहिजे असं बोलायला त्यांच्या किंवा करतो आपण सुसंस्कृत लोक आहोत म्हणून मला इलेक्शन पण त्या पातळीला घेऊन नाही जायचं मी उमेदवार ते नाही फिरायचं तर माझ्या कामाबद्दल बोला पंधरा वर्ष नाही माझ्या लोकांनी मला निवडून आणलं म्हणजे कोणी माझ्या लोकांना अपमानित करताय माता नाही कारण का आमची लोक कामाला बघूनच निवडणूक निवडणुकीत मतदान करता दुसरी गोष्ट कोणती गोष्ट बदलत नाही त्या